नमस्कार मित्रांनो, तर हा आहे आमचा नवीन प्रोजेक्टर जो आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेला आहे आणि हा आम्हाला 10,990 रुपयाला पडला. आणि हा ॲक्च्युली याचं व्हर्जन आहे युवा गो प्रो. तर आता याची Unboxing करून आपण बघू याची क्लॅरिटी आणि क्वालिटी कशी आहे ते. तर हा प्रोडक्ट जो आहे मी आता जस्ट ओपन केला आहे बॉक्समधून. तर ओव्हरऑल मी काय याला अजून ओपन नाही केलं याचं सील, बट ठीक आहे, हे जरा काय एवढं खास बॉक्स वाटत नाही आहे मला हा. याची क्वालिटी एवढी काय खास नाही असं वाटतं. हा आधी पण ओपन केलेला पीस आहे, तरी बघू. हे नावाचं काहीतरी सील आहे ते का फालतूचं, ते तर कोणीही ओपन करून लावू शकतो, त्यात काही विशेष नाही. बघा, हे सहज असं वाटतं याच्यावरती लावलेलंच आहे आधी, ओपन पीस आहे लागतं, पॅटी पॅक नाही वाटत आहे आम्हाला. तरी बघू. ठीक आहे, आता हे सगळं आहे. आता याच्यामध्ये हा वायर, हे रिमोट आहे, चार्जिंगची वायर दिसते. ही पण काय सील पॅकच नसणार मला वाटतं, सील पॅक तर नसणार. हे काय सहज आता एका हाताने मी ओपन करू शकतो. हे बघा, हे काय सील पॅक वगैरे तर नाही आहे. ही झाली वायर, वायर तर नवीन दिसते. ठीक आहे, हा आहे याच्यामध्ये हा रिमोट, याच्यावरती ब्रँडिंग सुद्धा आहे कंपनीची. आतमध्ये अजून वायर, तर ही वायर आपण कशासाठी ही आपण लवकरच बघूया. हे आहे थोडंफार इग्नोर. तर हा आहे आपला प्रोजेक्टर. याची Unboxing तर झालेली आहे. Unboxing तर नावाचीच होती, काय म्हणजे त्याला बाहेर काढूया पिशवीतून, याला समजतं काय. आता एक हातात मोबाईल आहे, दुसरा हात काय आहे. असा आहे आपला हा प्रोजेक्टर. अरे बापरे, हे ओपनच आहे का? हे तर ओपनच होतं यायला. ठीक आहे, अरे वा, ठीक आहे, डिझाईन बिझाईन भारी आहे. हे तर डिझाईन मी पाहिलं नव्हतं. इथं ब्रँडिंग आहे, इथे फुल HD लिहिलेलं आहे स्क्रीनवर. सध्या तरी काय दिसत नाही स्पॉट्स वगैरे, एक स्पॉट दिसतोय मला, हां तो पण गेला. ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ओव्हरऑल तर ठीक आहे. आता मी याला चालू करून दाखवतो, बघूया कसं याचं आउटपुट आहे.
बेसिकली ही आहे ती रूम जिथे मी हा प्रोजेक्टर वापरणार आहे आणि हे हा मी प्रोजेक्टर इथे लावलेला आहे, कनेक्ट केलेला आहे आणि कनेक्ट करताच इथे मागे ही लाईटसुद्धा लागलेली आहे. ठीक आहे, आता मी पॉवर बटन दाबून देतो याचं. हां, तर याचा थ्रो बघूया आपण आता. थ्रो तर याचा असा आलेला आहे. याला खाली घेऊ का जरा? आता पुढे काय करायचं याच्या? ऑटो फोकस आहे का? अच्छा, हे असं फोकस होतं. अरे वा वा वा, छान छान छान, सुंदर सुंदर सुंदर. अरे बापरे, जाम भारी आहे तर.
पूर्ण अंधारामध्ये बघा, याची क्लॅरिटी अशी आहे, चांगली आहे क्लॅरिटी. जर तुम्हाला हा ऑर्डर करायचा असेल तर माझ्या दिलेल्या लिंक थ्रू तुम्ही ऑर्डर करा, ज्याच्याने माझीही थोडीफार मदत होईल. Thank you so much for watching.